सेलू शहरासह तालुक्यात बालविवाह चळवळ थंडावली असून याकडे जबाबदार अधिकाऱ्याकडून दुर्लक्ष करण्यात येत आहे. तत्कालीन जिल्हाधिकारी आंचल गोयल यांनी परभणी जिल्ह्यात बालविवाह प्रतिबंधक कायद्याची कडक अंमलबजावणी केली होती. अशावेळी सेलू तालुक्यासह जिल्हाभरात अनेक ठिकाणी कार्यवाही करण्यात आल्या. मात्र सध्या लगनसराई जोरात सुरू असताना बालविवाह प्रतिबंधक चळवळ तालुक्यात पडलेल्या थंडी एवढीच थंडावली असल्याचे दिसून येत आहे. संपूर्ण राज्यात बालविवाह प्रतिबंधक कायदा पारित करण्यात आला होता. यामध्ये मुलीचे वय अठरा वर्ष व मुलाचे वय एकवीस वर्ष असल्यास विवाहयोग्य मानले जाते. कारण कमी वयात लग्न केल्यामुळे लैंगिक विकास होत नसल्यामुळे होणारे अपत्य कमजोर जन्माला येत असते. यामुळे मोठा परिणाम बालकाच्या आरोग्यावर होत असतो. म्हणून बालविवाह प्रतिबंधक कायदा करण्यात आला. मात्र कायद्याची अंमलबजावणी करण्यासाठी ज्या अधिकारी व कर्मचाऱ्यांची जबाबदारी आहे त्यांच्या उदासीन धोरणामुळे कायद्याची कडक अंमलबजावणी होताना सेलू तालुक्यात दिसून येत नाही. परभणी जिल्ह्याच्या तत्कालीन जिल्हाधिकारी आंचल गोयल यांनी संपूर्ण जिल्हाभरात बालविवाह रोखण्यासाठी मोठी यंत्रणा उभी केली होती. यामुळे सेलू तालुक्यासह संपूर्ण जिल्ह्यात शेकडो बालविवाह रोखले गेले. शिवाय काही ठिकाणी बालविवाह झाले आहेत त्यांच्यावर गुन्हे देखील दाखल करण्यात आले होते. यामुळे वधूवराच्या पालकावर मोठी वचक निर्माण झाली होती. यामुळे बालविवाहाचे प्रमाण कमी झाले होते. परंतु तत्कालीन जिल्हाधिकारी आंचल गोयल यांची बदली होताच पुन्हा बालविवाहाचे प्रमाण ग्रामीण भागात वाढत असल्याचे दिसून येत आहे. म्हणून सेलू तालुक्यात बालविवाह प्रतिबंधक चळवळ थंडावल्याचे दिसून येत आहे. दरम्यान सेलू शहराला अद्याप उपविभागीय अधिकारी कार्यालयात उपविभागीय अधिकारी पदच रिक्त असल्यामुळे अशा प्रकारच्या योजना राबविताना अडचणी निर्माण होत आहेत.